Documentary video बनवायचे आहेत, मग सुरुवातीला हा व्हिडिओ पहा.
अन्याय, गुलामगिरी आणि अंधकाराने व्यापलेल्या काळात सह्याद्रीच्या कुशीत एक तेजस्वी विचार जन्माला आला आणि त्या विचाराचं नाव होते छत्रपती शिवाजी महाराज. शिवनेरी किल्ल्यावर जन्मलेले हे बालक केवळ योद्धा म्हणून नव्हे, तर स्वराज्याच्या शिल्पकार म्हणून घडत होते. राजमाता जिजाऊ यांनी दिलेले संस्कार, रामायण महाभारतातून रुजवलेली नीती आणि दादोजी कोंडदेवांकडून मिळालेली शिस्त यांमुळे शिवाजी महाराजांच्या मनात धर्म, न्याय आणि स्वातंत्र्याची ज्वाला पेटली. अवघ्या तरुण वयात तोरणा किल्ला जिंकून त्यांनी स्वराज्याची पहिली पायरी रचली आणि पुढे एकामागून एक किल्ले जिंकत स्वराज्याचा विस्तार केला. प्रतापगडावर अफजल खानासारख्या बलाढ्य शत्रूचा सामना करताना त्यांनी केवळ तलवार नव्हे, तर बुद्धी, धैर्य आणि गनिमी काव्याच्या जोरावर इतिहास बदलला. किल्ले म्हणजे दगड नव्हे, तर स्वराज्याचे प्राण आहेत हे ओळखून त्यांनी न्याय प्रशासन, लोककल्याण आणि सुरक्षिततेवर आधारित राज्य उभे केले. रायगडावर झालेला राज्याभिषेक हा केवळ एका राजाचा अभिषेक नव्हता, तर स्वराज्याच्या आत्म्याचा उत्सव होता. मुघल साम्राज्याशी संघर्ष करताना शिवाजी महाराज कधीच डगमगले नाहीत. त्यांनी स्वाभिमान, स्वातंत्र्य आणि नेतृत्वाचा आदर्श घालून दिला. आजही छत्रपती शिवाजी महाराज हे फक्त इतिहासातील नाव नाहीत, तर प्रत्येक पिढीस प्रेरणा देणारा विचार आहेत, जो सांगतो की स्वराज्य मिळवले जाते, जपले जाते आणि न्याय, धैर्य व कर्तृत्वाच्या बळावर अमर होते. जोपर्यंत हा विचार जिवंत आहे, तोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज अजरामर आहेत. जय भवानी, जय शिवाजी.
हा व्हिडिओ मी पूर्णपणे फ्री टूलचा वापर करून केलेला आहे. तुम्हाला सुद्धा असे जर Documentary video बनवायचे असेल तर हा व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत नक्की पहा. मग Documentary video बनवण्यासाठी कोणकोणत्या स्टेप आपल्याला कराव्या लागतात? नंबर 1 असते म्हणजे आपल्याकडे स्क्रिप्ट असणे गरजेचं आहे. हे जी Documentary video बनवायचे असतील तर आपल्याकडे तुमची स्वतःची स्क्रिप्ट असेल किंवा तुम्ही AIच्या मदतीने स्क्रिप्ट जनरेट करू शकता. मी ते ChatGPTचा वापर करून एक स्क्रिप्ट जनरेट केलेली आहे. स्क्रिप्ट जनरेट केल्यानंतर आपल्याला व्हिडिओज लागतात. म्हणजे डॉक्युमेंटरी जर बघायची असेल आणि जर डॉक्युमेंटरी जर खूप एंगेजिंग वाटायची असेल तर आपल्याकडे व्हिडिओज असणे गरजेचं आहे. म्हणून मी Meta AIचा वापर करून इथे व्हिडिओ जनरेट केलेले आहेत. तुम्ही Grok AIचा सुद्धा वापर करू शकता. मी इथे पूर्णपणे Meta AI आहे तो फ्री मध्ये यूज करून दाखवलेला आहे, कारण Meta AI सध्या तरी फ्री आहे. तुम्ही Meta AIचा वापर करू शकता. तिसरी स्टेप येते व्हॉइस ओव्हर. तुम्ही AIच्या मदतीने तो व्हॉइस जनरेट करू शकता किंवा तुम्ही स्वतःचा जो आवाज आहे तो देऊ शकता. तुम्ही जर AIच्या मदतीने जर व्हिडिओ जनरेट करत असाल तर तुम्हाला व्हॉइस स्वतःचा द्यावा लागेल. नाही तर पूर्णपणे जर कुठेतरी चॅनल मॉनिटाईज होताना कुठेतरी आपल्याकडे आपला जो चॅनल आहे तो मॉनिटाईज होत नाही. मग दोघांपैकी एक आपण स्वतःची गोष्ट देऊ शकतो, नाहीतर यूट्यूबवरती अशी पॉलिसी येते की पूर्णपणे AIच्या मदतीने केले मग कुठेतरी आपला जो चॅनल आहे तो मॉनिटाईज होत नाही. मग तुम्ही स्वतःचा व्हॉइस देऊन इथे जो आपली documentary video आहे तो जनरेट करू शकता. आणि आता तुम्हाला AIच्या मदतीने मी ते AIच्या मदतीने जे व्हॉइस आहे ते जनरेट केले आहेत. म्हणजे 11 लॅब असेल, नॅराकिट असेल, खूप सारे टूल आहेत, त्याच्यावरून तुम्ही फ्रीमध्ये AI voice generate करू शकता. नंबर 4ची स्टेप असते ती एडिटिंग. इथे एडिटिंग हा खूप असा महत्त्वाचा पार्ट आहे. जितकी एडिटिंग तुमची चांगली असेल तितके जी documentary video बघणाऱ्याला खूप इंटरेस्टिंग वाटेल आणि व्हिडिओ आहे तो एंगेजिंग वाटेल. मग तुम्ही कॅपकट वापरू शकता, फिल्मोरा वापरू शकता, कॅनवाच्या मदतीने सुद्धा तुम्ही ते जे व्हिडिओ आहेत व्हिडिओ एडिटिंग सुंदर प्रकारे करू शकता. व्हिडिओ एडिट करताना ट्रान्झॅक्शन तुम्ही ॲड करायचे तुम्हाला, तसेच काही जर जे ग्रॅफिक्स असतात तुम्ही ॲड करू शकता, तसेच जे साऊंड असतात, जे म्युझिक आहे ते तुम्ही देऊ शकता. त्याच्यामुळे जे आपले documentary video आहे ती इंटरेस्टिंग वाटेल. तुम्ही मेटा AIवरती सुद्धा जे एक व्हॉइस तुम्ही जनरेट करू शकता, म्हणजे फ्रीमध्ये जर कुठला जर हे करू शकता, पण तितके त्यांचे व्हॉइसेस इतके चांगले वाटत नाहीत. म्हणून मी ते मेटा AIचा वापर करून जो व्हिडिओ बनवताना मी व्हॉइसेस जनरेट केलेले आहेत. तुम्ही दुसऱ्या ह्याचा टूलचा वापर करून व्हॉइस जनरेट खूप असे इंटरेस्टिंग वाटते. तर ठीक आहे, आपण आता प्रॅक्टिकली सुरुवात करूया. नमस्कार, मी प्रियंका पवार, तुमचं Digital Smartness या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत. तुम्ही जर आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा.
सुरुवातीला तुम्हाला Google Chromeवरती जायचं आणि ChatGPT असं सर्च करायचं आहे. तुम्ही जर फर्स्ट टाईम ChatGPTवरती जर जात असाल तर तुमच्या Gmail IDने लॉग इन करून जा. आस्क एनिथिंगवरती आपल्याला प्रॉम्प्ट द्यायचा आहे. हा जो प्रॉम्प्ट आहे तो मेन प्रॉम्प्ट आहे. ह्या प्रॉम्प्टवरून आपल्याला दुसरा एक डिटेल्समध्ये प्रॉम्प्ट आपल्याला ChatGPT देणार आहे. तर हा असा प्रॉम्प्ट आहे, मला छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल documentary बनवायची आहे, मला प्रॉम्प्ट दे. प्रॉम्प्ट दे असं आपण ChatGPTला सांगितल्यानंतर या बटनावरती क्लिक केलेलं आहे. आता ChatGPT आपल्याला डिटेलमध्ये प्रॉम्प्ट देणार आहे. तुम्ही पाहू शकता, छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल डॉक्युमेंटरीसाठी वापरता येईल असा high quality ready to use prompt देत आहे ChatGPT आपल्याला. तुम्ही पाहू शकता इथं प्रॉम्प्ट पूर्ण दिलेलं आहे आपल्याला, प्रस्तावना दिलेली आहे, शिवाजी महाराजांचे बालपण, एकूण आपल्याला 8 प्रॉम्प्ट त्यांनी दिलेले आहेत. तर हा जो प्रॉम्प्ट आहे आपण कॉपी करूया सुरुवातीला आणि ChatGPTवरतीच आपल्याला हा प्रॉम्प्ट आहे तो पुन्हा पेस्ट करायचा आहे. मी तो प्रॉम्प्ट आहे तो पुन्हा पेस्ट केलेला आहे. आणि पाहू शकता तुम्ही 10 ते 12 मिनिटाच्या पूर्ण लांबीचा जो हा व्हिडिओ आहे तो देत आहे आपल्याला.
प्रस्तावना दिलेली आहे. तुम्ही जर व्हिडिओ तुम्हाला 10 ते 15 मिनिटाचा जर बनवायचा असेल तर एका प्रॉम्प्टचे तुम्ही 7-8 प्रॉम्प्ट ChatGPTपासून बनवून घ्या, म्हणजे व्हिडिओ खूप असा मोठा दिसेल आणि डिटेल्समध्ये आपल्याला दाखवत आहे. पण मी इथे 1-2 मिनिटाचाच व्हिडिओ दाखवत आहे तुम्हाला, जे एका प्रॉम्प्टचे मी 3 ते 4 प्रॉम्प्ट घेतलेले आहेत आणि 1-2 प्रॉम्प्ट जे मला आवडतील तेच मी व्हिडिओमध्ये यूज केलेले आहे. अफजल खानाचा वध, रणनीतीचा कलश, ह्याच्यावरती तुम्ही 3-4 प्रॉम्प्ट बनवू शकता. ठीक. मी पुन्हा एक ChatGPTला आता एक आपल्याला एक प्रॉम्प्ट द्यायचा आहे. प्रत्येक सीनचे टेक्स्ट टू व्हिडिओ प्रॉम्प्ट दे, व्हिडिओ प्रॉम्प्ट रिअलिस्टिक आणि सिनेमॅटिक मूवी स्टाईलमध्ये दे. तू दिलेलं प्रत्येक सीनचे 3 ते 4-5 व्हिडिओ प्रॉम्प्ट मला पाहिजे. तसं मी ChatGPTला पुन्हा एक प्रॉम्प्ट दिलेला आहे. तुम्ही पाहू शकता प्रत्येक सीनचे 3 ते 4 प्रॉम्प्ट आपल्याला ChatGPT देत आहे. तुम्हाला जर जास्त पाहिजे असतील तर तुम्ही जास्त देऊ शकता. 4 प्रॉम्प्ट प्रत्येक सीनचे आलेले आहेत आपल्याला. प्रत्येक सीनचे टेक्स्ट टू प्रॉम्प्ट दे, व्हिडिओ प्रॉम्प्ट रिअलिस्टिक आणि सिनेमॅटिक मूवी स्टाईलमध्ये दे. तू दिलेल्या प्रत्येक सीनचे 4 ते 5 व्हिडिओ प्रॉम्प्ट दे. डॉक्युमेंटरीमध्ये यूज केलेले छत्रपती शिवाजी महाराजांचे कॅरेक्टर सेम दिसले पाहिजे, असं मी पुन्हा एक त्याला प्रॉम्प्ट दिलेलं आहे. म्हणजे आता छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल जो रिअलिस्टिक असा जो कन्सिस्टन्सी असा जो चेहरा दाखवणार आहेत आपण या व्हिडिओमध्ये, तो आपल्याला ChatGPT देत आहे. तर हा प्रॉम्प्ट जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल आपण जेव्हा व्हिडिओ बनवणार आहोत तेव्हा हा जो प्रॉम्प्ट आहे तो फर्स्ट यूज करायचा आहे. नंतर जो दुसरा प्रॉम्प्ट आहे ChatGPTने दिलेला ते दोन्ही प्रॉम्प्ट एकदाच यूज करायचे. म्हणजे हा एक प्रॉम्प्ट, कॅरेक्टरचा प्रॉम्प्ट आणि दुसरा एक प्रॉम्प्ट, म्हणजे जो व्हिडिओ आहे तो एकदम क्लिअर दिसेल आणि कन्सिस्टन्सीमध्ये आपला जो व्हिडिओ आहे तो राहील. समजा मला चौथा प्रॉम्प्ट द्यायचा आहे तर चौथा प्रॉम्प्ट आणि जो छत्रपती शिवाजी महाराजांचा कॅरेक्टरचा जो प्रॉम्प्ट आहे तो एक प्रॉम्प्ट, मग ते दोन प्रॉम्प्ट मी Meta AIवरती देणार आहे. आता आपल्याला व्हिडिओ जनरेट करायचा आहे. व्हिडिओ जनरेट करण्यासाठी Meta AIचा आपण वापर करणार आहोत. तर Meta AIचा आपल्याला इथे इंटरफेस दिसत आहे. क्रिएट या बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्रिएट या बटनावरती क्लिक केल्यानंतर डिस्क्राईब your image असा आपल्याला एक विंडो दिसत आहे. तिथं आपला जो प्रॉम्प्ट आहे तो पेस्ट करायचा आहे. आपण पहिली इमेज बनवून घेणार आहोत आणि त्याचं इमेजला कोणत्या प्लॅटफॉर्मसाठी पाहिजे ते आपण सिलेक्ट केलेलं आहे. आता मी इमेज आहे ती मेटा AIने आपल्याला जनरेट करून दिलेलं आहे. त्या इमेजला तुम्ही ॲनिमेट करू शकता. मी ते ॲनिमेट करते, जी तुम्हाला आवडेल त्या इमेजला तुम्ही ॲनिमेट करून घ्या किंवा जर व्हिडिओ बनवायचा असेल तर तुम्ही डायरेक्ट व्हिडिओ बनवू शकता. असेच आपल्याला प्रत्येक प्रॉम्प्टचे इमेज बनवायचे असेल तर इमेज बनवून घ्या किंवा व्हिडिओ बनवायचा असेल तर डायरेक्ट तुम्ही व्हिडिओ बनवून घ्या. आणि छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल मी तुम्हाला एक कॅरेक्टर प्रॉम्प्ट कसा जनरेट करायचा तो सुद्धा दिलेला आहे. तो प्रॉम्प्ट आणि दुसरा प्रॉम्प्ट असे दोन्ही एकदाच यूज करून त्या जे व्हिडिओ आहे ते जनरेट करून घ्या. अशा प्रकारे जी आपली मेटा आहे तुम्ही सर्व व्हिडिओ आहे ते जनरेट करून घ्या. ठीक आहे, मला तू दिलेल्या महाराजांबद्दलची पूर्ण स्क्रिप्ट एकाच पॅरेग्राफमध्ये दे. पुन्हा आपण ChatGPTवरती आलेलो आहोत आणि ChatGPTपासून एक पॅरेग्राफ आता आपण घेणार आहे, कारण आता आपली चौथी स्टेप आहे व्हॉइस ओव्हर करून घ्यायची. तर ठीक आहे, एकाच पॅरेग्राफमध्ये म्हणजे कसं आपल्याला जो व्हॉइस ओव्हर करायला सोपं जाईल म्हणून एकाच पॅरेग्राफमध्ये जी स्क्रिप्ट आहे ती मी पूर्ण घेतलेली आहे. अन्याय, गुलामगिरी असा जो पॅरेग्राफ आहे. ठीक आहे, पूर्ण मी आता कॉपी करून घेऊया हा जो पॅरेग्राफ. तुम्ही नॅराकिटचा यूज करू शकता किंवा खूप सारे असे प्लॅटफॉर्म आहेत व्हॉइस ओव्हर करणारे, तिथून करू शकता. पण मी इथं Google AI स्टुडिओवरून करत आहे. तर तुम्ही पाहू शकता Google AI स्टुडिओचा प्लॅटफॉर्म आणि इथे आपल्याला दिसत आहे ऑडिओ. तर मी ऑडिओवरती क्लिक केलेलं आहे आणि जेमिनी 2.5 प्रो आणि जेमिनी 2.5 फ्लॅश प्रिव्ह्यू असे आपल्याला दोन ऑप्शन दिसत आहेत. तर प्रिव्ह्यूवरती मी क्लिक केलेलं आहे सेकंड ऑप्शनवरती आणि आपल्याला इथे दिसत आहे सिंगल स्पीकर ऑडिओ आणि मल्टी स्पीकर ऑडिओ. तर इथे सिंगल स्पीकर ऑडिओवरती मी क्लिक केलेलं आहे आणि जो पॅरेग्राफ कॉपी केलेला आहे तो इथे मी पेस्ट करते. तुम्ही पॅरेग्राफ कॉपी करून घ्या आणि इथे टेक्स्टच्या इथे पेस्ट करा. आणि इथे स्टाईल आपल्याला दिसत आहे, ते तुम्ही ते स्टाईल घेऊ शकता. मी इथे एक स्टाईल इन्स्ट्रक्शन घेतलेलं आहे इथून. तुम्ही इथून जे आवाज आहे ते तुम्ही चेक करू शकता.
What kind of problem could we solve?
तुम्हाला जो आवाज आवडेल तो तुम्ही यूज करा इथे. आणि इथे स्टाईल इन्स्ट्रक्शन देत आहे, ultra realistic, cinematic, historical, epic अशी मी एक स्टाईल दिलेली आहे इथे.
गुलामगिरी आणि अंधकाराने व्यापलेल्या काळात सह्याद्रीच्या कुशीत एक तेजस्वी विचार जन्माला आला आणि त्या विचाराचं नाव होते छत्रपती शिवाजी महाराज.
तुम्हाला इथे 3 डॉट दिसत आहेत, तिथे जाऊन तुम्ही डाउनलोड करून घ्या फाईल. आणि आता आपलं लास्ट स्टेप येते एडिटिंग. तुम्ही एडिटिंग कोणत्याही प्लॅटफॉर्मवरून करू शकता. कॅपकट आहे, फिल्मोरा आहे, कॅनवा आहे. तुम्ही सगळे जे ते टाईमलाईनवरती जे व्हिडिओज आहेत ते घेऊन या. तसेच जे व्हॉइस ओव्हर दिलेला आहे तो घेऊन या. इथे तुम्हाला एडिटिंग करताना ट्रान्झॅक्शन ॲड करायचे आहेत, इफेक्ट ॲड करायचे आहेत.
अन्याय, गुलामगिरी आणि
जितकं तुमचं एडिटिंग चांगली असेल तितका बघणाऱ्याला व्हिडिओ छान वाटेल. आणि अशा प्रकारे आपण हे डॉक्युमेंटरी व्हिडिओ तुम्ही बनवू शकता. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.